पुढची बातमी बाबा, शिंदेंकडे अर्धी दाढी राहिली आहे हे नशीब आहे असं ठाकरे म्हणालेत. सोबतच जास्त बोलू नये अन्यथा लोक त्यांची बिनपाण्यानं करतील असं सुद्धा एकनाथ शिंदेंकडे सगळा चोरीचा माल आहे असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. सोबतच असे दिवटे पक्षातून गेलेलेच बरे असतात असं सुद्धा निशाणा जो आहे तो शिंदेंवरती उद्धव ठाकरेंनी लगावलेला आहे. सोबतच शिंदेंनी डायनासोर कापला असावा असं सुद्धा ठाकरे म्हणतायत.
मी फक्त अर्ध्या दाढीवरून हात फिरवला,
तेवढी राहिले नशीब समजा.
पूर्ण दाढीवरून हात फिरवला तर काय होईल
कोणा त्यांचं
असं ते म्हणतात. म्हणजे आपल्याला आव्हान आहे त्यांचं.
जाऊ दे हो.
आणि अर्धा दाढीत इतकी ताकद कोणी निर्माण केली आहे?
बघा, नाही नाही, मुळामध्ये आता त्यांनी जास्त बोलू नये आणि लोक त्यांची बिनपाण्याने करतील, राहिले अर्धी ती पण काढतील.
भाजप सोडा, पण शिंदे गटाला पन्नासच्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनोसॉरच कापला असेल
<laughs> असं कापाकापीतून मतदान होतं?
असं त्यांना वाटतं.
हम्म.
पण
कारण अचानक पन्नासच्या वर जागा अशा पक्षाला मिळाव्यात.
नाही नाही ह्या ह्या पहिली गोष्ट एक सांगतो, ह्या जादूटोणा वगैरे या विषयावरती माझा तर काही विश्वास नाही. म्हणजे या भाकड कथा आहेत आहे, पण त्यातून एकच आहे की त्यांची मानसिकता कळते की दुसऱ्याचं वाईट व्हावं हे त्या त्यांच्या कृत्यातून कळतं.
पण राज्यकर्त्यांचा, सध्याच्या राज्यकर्त्यांचा आहे. हम्म.
म्हणजे ते रेडा कापला असेल त्यांनी तर त्या रेड्याचा जीव नाहक गेला, त्याच्यामुळे काही घडतंय असा माझा अजिबात विश्वास नाही. पण त्या त्यांच्या कृतीतून त्यांच्या मनातलं जे काळंबेरं आहे ना ते लोकांसमोर येतं.
हम्म.
म्हणून त्याला काळी विद्या म्हणतात, कारण त्यांच्या मनातलं जे काळेपण आहे ते लोकांसमोर येतं.